नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं कृषी तज्ञ शेती सल्लागार युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. मी ॲग्रिकॉस खुशाल सोनवणे. आज माहिती देताना सगळ्यात महत्वाची माहिती देतोय, कांदा रोपात होणारी मर ही कशा प्रकारे थांबवावी, यासाठी काय उपाययोजना केला पाहिजे. आज प्रत्येक जण सांगतो भाई हे करा ते करा, पण त्यानुसार मी जे काही सांगतो, आज माझा जो काही घरच्या प्लॉटवरचा अनुभव आहे, हा घरचा प्लॉट आहे पूर्णपणे आता एक साधारण 11 ते 12 गुंठे आपण टाकणार आहे. तर यामध्ये काय असतं की स्टेप बाय स्टेप आपण याचं रोप टाकत असतो, बी टाकत असतो. त्याचं कारण जसं जसं आपलं वावर खाली होईल किंवा तिकडं जो काही पहिलं पीक आहे आपलं ते निघल, त्यानंतर हे ट्रान्सप्लांटेशन करताना आपल्याला टप्प्याटप्प्यावर आपण एक एक पायली दोन दोन पायलीचे हप्ते करत असतो. तर मित्रांनो, यामध्ये टाकल्यानंतर बी टाकण्याच्या वेळेस तुम्हाला काही बीज प्रक्रिया करावी लागते. जर्मिनेटर चोळू शकता तुम्ही किंवा मग रोडोमिल चोळू शकता. त्यानंतर जर म्हटलं बुरशीनाशकांमध्ये जर जैविक करणार असाल तर तुम्ही सगळ्यात महत्त्वाचा ट्रायकोडर्माचा वापर करू शकता. ट्रायकोडर्मामुळे पण तुम्हाला चांगला बेस्ट रिझल्ट मिळेल. त्यानंतर जर तुम्ही बी टाकून गेलेलं आहे, टाकून गेल्यानंतर ते बी उगवलं, उगवल्यानंतर त्याला तुम्ही एव्हरगोल, साधारण एव्हरगोल एक्सटेंड जे काही बाहेर कंपनीचं आहे 10 मिलीनी त्याचा स्प्रे घ्या. त्यानंतर पुढचा जो काही स्प्रे असेल तुमचा तो त्याच्यामध्ये तुम्ही ह्युमिक पण ऍड करू शकता एव्हरगोलमध्ये. त्यानंतर दुसरा जो काही स्प्रे तुमचा मॅट्रिक्स मेटालॅक्जी 35% किंवा रोडोमिल गोल्ड हे जे काही कंटेंट आहे हे तुम्ही साधारण पंपाला एक पुडी आणि त्यासोबतच जर बघितलं तर पंख किंवा बायोविटा तुम्ही 25 मिलीनी स्प्रे घेऊ शकता. त्यानंतर हा साधारण तुम्हाला 8 ते 10 दिवसाचा गॅप द्यायचा आहे. जो काही तिसरा स्प्रे तुम्हाला द्यायचा आहे कांदा पिकामध्ये, कांदा रोपा पिकात, आतापर्यंत मी जे दिलं ते सांगतो, तो मेरिऑनचा स्प्रे घ्यायचा आहे तुम्हाला. मेरिऑनचा स्प्रे घेतल्यानंतर मेरिऑन साधारण पंपाला 10 मिली वापरायचं आहे तुम्हाला. त्यानंतर तुमच्या पिका कांदा रोपामध्ये कुठल्याही प्रकारची मर होणार नाही. कांद्याचे जो काही स्टंप आहे तो पण जाड असेल. या व्यतिरिक्त जर जास्त रोपाची पात निघत असेल अशा प्रकारे तर 05234 आणि टिल्टचा स्प्रे मारा, जबरदस्त खाली तुमचं नाळ पण बनतं आणि कांडी टणक होते. अशा प्रकारे कांदा रोपामध्ये आपण मार्गदर्शन करत असतो. डीपमध्ये परिपूर्ण मार्गदर्शन हवं असेल, खाली दिलेल्या ऑफिसचे दोन्ही नंबर आहे, तुम्ही त्यावर व्हॉट्सअपवर संपर्क करू शकता. आपल्या ज्या काही प्लॉटमधल्या समस्या असतील तर तिथं कळू शकता. त्यानंतर जर याच्या व्यतिरिक्त अजून काही भाजीपाला पिकात असेल, कांदा पिकात असेल, कोणत्याही पिकात तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही आपला प्लॉट आजच रजिस्टर करून घ्या आणि परिपूर्ण आमचं मार्गदर्शन घ्या. धन्यवाद.